बघेडा शिवारात रेतीची चोरटी वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली असता आरोपींच्या ताब्यातून 5,02,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी दोन आरोपींवर तुमसर तालुक्यातील मौजा बघेडा शिवारात पोलीस स्टेशन गोबरवाहीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरी हे पोलीस स्टॉपसह अवैध रेती वाहतूक पेट्रोलिंग करीत असताना दिनांक 30 ऑगस्ट 2024 रोज शुक्रवारला दुपारी 1 वाजून 5 मिनिटांच्या दरम्यान आरोपी ट्रॅक्टर मालक निखिल पटले, वय 20 वर्षे, राहणार बघेडा याच्या सांगण्यावरून आरोपी ट्रॅक्टर चालक रोहित उईके, वय 21 वर्षे, राहणार झेंडीटोला याने रेती चोरी करून स्वराज कंपनीच्या विना क्रमांकाच्या ट्रॅक्टर आणि ट्रॉलीमध्ये एक ब्रास रेती आणि ट्रॅक्टर असा एकूण किंमत 5,02,000 रुपयांचा मुद्देमाल वाहतूक करताना मिळून आल्याने सरतर्फे फिर्यादी सहाय्यक पोलीस निरीक्षक गिरी यांच्या तक्रारीवरून पोलीस स्टेशन गोबरवाही येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भोंगाडे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.